डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्क बचाव कृती समितीद्वारा या ठिकाणी बेमुदत जनआंदोलन करण्यात येत आहे. एकशे तीस एकर जमीन ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्कसाठी देण्याची योजना होती आणि तशा प्रकारची योजना ही एन I T मार्फत करण्यात आली होती. परंतु अजूनपर्यंत ही जमीन या आंतरराष्ट्रीय पार्कला न दिल्यामुळे येथील आंबेडकरी समाजाने मागील एकशे तीस दिवसापासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. पाहूया याचा वृत्तांत. हे बघा, या ठिकाणी काही आंबेडकरी भगिनी उपोषणास बसलेले आहेत. हे साखळी उपोषण मागील कित्येक दिवसापासून सुरू असून शासनाने याची मात्र अजूनही दखल घेतली नाही. त्यामुळे हे उपोषण किती दिवस चालेल याबाबत आपल्याला नेमकं सांगता येणार नाही. ह्या बघा, आंबेडकरी आंदोलनात ह्या भगिनी बसलेल्या आहेत उपोषणासाठी. आज आपल्यासोबत माजी नगरसेवक गौतम पाटील आहेत. त्यांना ह्या आंदोलनाबद्दलची आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क काय आहे आणि एकशे तीस एकर जमीन ही ह्या पार्कला कोणी दिली होती आणि ती आजपर्यंत मग ह्या समाजाकडे हस्तांतरित केली की नाही, की शासन ह्या जमिनीचं काय करणार आहेत, याबाबत काय त्यांचं मनोगत आहेत ते आपण जाणून घेऊया.
जय भीम, नमो बुद्धाय.
बोला.
नागपूर सिटीच्या जेव्हा डेव्हलपमेंट प्लॅन तयार झाला एकोणीसशे शहाण्णवमध्ये आणि एकोणीसशे शहाण्णवमध्ये डी पी प्लॅन तयार झाल्यानंतर ह्या कास्तकाराच्या जमिनी होत्या त्या एन एन I टीने हस्तांतरित केल्या. दोन हजारपर्यंत त्यांनी ह्या सगळा प्रोग्राम तयार केला आणि दोन हजारला यांनी सर्व ज्या जमिनी एक्सेप्ट केल्या आणि त्यांचा मुआवजा देण्यासाठी त्यांनी शासनाला ती दोन हजार तीनमध्ये पाच कोटी तीस लाख रुपये भरले आणि त्याचा त्याला त्यावेळीची जी किंमत होती ती वी वीस कोटी रुपये होती. तर पंधरा कोटी लोक पंधरा कोटी त्यांच्याकडे नसल्यामुळे शासनाने ते पैसे द्यायला पाहिजे होते. परंतु इथे जे शा शासनामध्ये प्रशासनामध्ये भागीदारी ज्या लोकांची होती, एन I टीचे जे ट्रस्टी आहेत त्यामध्ये दीनानाथ पडोले, कृष्णा खोपडे आणि सुधाकर कोहळे हे तीन लोक त्यावेळेस त्या ट्रस्टी अस असताना तो प्रस्ताव यांनी हाणून पाडला. इथे निविदासुद्धा निघाल्या होत्या दोन हजार तीनला. त्या निविदाची किंमत त्यावेळेस त्यांनी फॉर्मची जे निविदा आहे त्या फॉर्मची किंमत त्यांनी पन्नास हजार ठेवली होती. एवढंच नाही जर त्याच्यामध्ये वीस दोन कोटी रुपये फिक्स डिपॉझिट म्हणून भरा म्हणून त्यांनी आग्रह केला. तर ह्या लोकांनी बिल्डरला ह्या जमिनी विकण्याचा त्यांचा मा मनामध्ये क हे होता आणि छत्तीस एकर जमीन यांनी भूमाफियांना दिलेले असे आमच्याकडे पुरावे आहेत. त्यामुळे आम्ही दोन ऑक्टोबर मागच्या दोन ऑक्टोबरपासून आम्ही हे आंदोलन करीत आहोत. लगभग आता आम्हाला साडेतीन साडेचार महिने होत आहे. ह्या साडेचार महिन्यापासून शासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आणि दखल घेतल्या नसल्यामुळे आम्हाला नाईलाजाने दोन ऑक्टोबरपासून आम्ही ह्या आंदोलनाला सुरुवात केली. यानंतर आम्ही दोन मोर्चेसुद्धा काढले. एक मोर्चा कलेक्टर कल इटनकर साहेबावर घेतला जिल्हा कलेक्टरला आणि दुसरा मोर्चा आम्ही असेंब्लीवर काढला, जेथे देवेंद्र फडणवीस आजचे म्हणजे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, यांना आम्ही निवेदनासुद्धा दिल्या. परंतु त्यांनी आतापर्यंत कोणत्याच प्रकारचं आम्हाला आश्वासन दिलं नाही. मागील एक तारखेला आम्ही देवेंद्र फडणवीसला भेटायला गेलो आणि <clears throat> त्यांना पुन्हा निवे निवेदन दिलं, तर त्यांनी आम्हाला ठोस आश्वासन दिलं की माझी नजर त्या जमिनीवर आहे, मी लवकरात लवकर हा निर्णय घेतो आणि पालकमंत्र्याला पाठवून मी हा मार्ग मा हा एकशे तीस एकरचा जो मुद्दा आहे तो मार्गी लावतो असे त्यांनी आश्वासन दिलं.
<clears throat> ही पहा, हीच ती जमीन आहे जी या ते जे वॉल कंपाऊंड दिसत आहे दूर, तिथपासून तर नारी गावापर्यंत ही जमीन आहे आणि ती जमीन शासनाने अधिग्रहित करून या ठिकाणी आंबेडकर पार्क तयार करावे अशा प्रकारची मागणी आंबेडकरी समाजाने केलेली आहे.
त्या
त्यामुळे शासन याबाबत आता काय निर्णय घेते याकडे सगळ्या लोकांचं लक्ष लागलेलं आहे.
आम्ही आता साडेचार महिने झाले इथे आम्ही उपासनावर बसलेलो आहोत. आम्ही एकोणीस तारखेला नाही दहा तारखेला एकोणीस तारखेला आम्ही जुलूस काढला.
तुमची मागणी काय आहे? मागणी सांगा.
मा आमची मागणी हे आहे, हे एकशे तीस एकर जागा आहे, हे बाबासाहेबाचं नॅशनल पार्क आहे, हे आम्हाला बाबासाहेबाच्या हक्काचं अधिकाराचं आहे, हे आम्हाला मिळलं पाहिजे, हे एक मा आमची मागणी आहे.
हम्म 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 अच्छा.
आणि हे आमची सरकारने हे आमची मागणी पुरी करावे लवकरच्या लवकर.
हम्म हम्म
आता साडेचार महिने होऊन गेले तरी पण आम्ही किती दिवस यांची वाट पहा.
हम्म
हा, तर आता सरकारनं लवकरात लवकर याची दखल घेतल्या पाहिजे आणि लवकरात लवकर हे आमच्या अधिकाराचा हक्काचं आहे ते आमच्या स्वाधीन केल्या पाहिजे.
हे कसं काय आपल्या हक्काचं आहे?
आमच्या बाबासाहेबाच्या नावाचं हे पार्क आहे, हे त्याच्यासाठी हे सिलिंगमध्ये लागले हे मला तेवढं माहीत नाही आहे, पण हे जागा राखीव जागा हे पार्कसाठीच होती.
हम्म. अच्छा.
हां, नॅशनल पार्क म्हणजे बाबासाहेबाच्या पार्कसाठीच आहे, म्हणून आम्हाला हे बाबासाहेबाच्या पार्कसाठी हे जागा आम्हाला मिळाले पा मिळाले पाहिजे.
हम्म. हम्म.
हे आमची हक्काची आहे, आमच्या अधिकाराची.
मी विजया पाटील. आम्ही इथे चार महिन्यापासून उपोषणाला बसलो एकशे तीस एकर जागेसाठी आणि चार महिने दहा दिवस होऊन गेलेले आहे, तरी आम्हाला जर जागा नाही मिळाली, आमची जर शासनाने दखल घेतली नाही तर याचा उद्रेकही होऊ शकतो या उपोषणाचा.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
आणि चार वर्ष लागले तरी पण आम्ही हे उपोषण सोडणार नाही.
हम्म.
आम्ही सगळे, आमची सगळ्यांची एकी आहे आणि आम्ही उपोषण नाही सोडणार.
हम्म.
दखल आम्हा शासनाला घ्यावीच लागेल, एवढेच मी दोन शब्द बोलतो.
पण सरकार तर ही एकी तुमची फोडू शकते. एवढे मोठे मोठे सरकार फोडत आहे, पक्ष फोडत आहे, तर तुमची एकी फोडणार नाही का सरकार?
नाही, आमची एकी नाही फुटणार.
नाही फुटणार.
आमची एकी आहे.
अच्छा.
आम्ही मागच्या रविवारी मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन आलेलो आहोत.
हम्म.
ते म्हणाले की बावनकुळे साहेबांना आम्ही इथे पाठवतो.
हम्म.
अजून त्यांनी पाठवलेलं नाही आहे.
हम्म.
आता ते केव्हा पाठवतात त्यांना दखल घ्यायला हे मला माहिती नाही आहे.
हम्म. माहित नाही का?
हो,
मग आता पाठवलं नाही मुख्यमंत्र्यांनी तर मग तुम्ही काय कराल?
पुन्हा जाऊ ना मुख्यमंत्र्यांकडे.
म्हणजे वारंवार त्याच्या घरी तुम्ही चकरा मारत राहाल का?
हा हो, एकदा आम्ही पुन्हा जाऊ, एकदा जाऊ आम्ही त्यांच्याकडे, काय म्हणतात ते ऐक.
हम्म. आता हे तिसरी वेळ चौथी वेळ होऊन राहिली मुख्यमंत्र्याकडे जाऊन.
हो, तर आता जाऊ तर लागेल ना एकदा पुन्हा. आपण उद्रेक करणं बरोबर नाही लगेचच्या लगेच.
म्हणजे
रस्ता जाम करू आम्ही इथले इथले आणि तिथले, मग तिकडले रस्ते जाम करू, ही आमची तयारी आहे.
हम्म. म्हणजे कायदा हातात कायदा हातात घ्यायचा.
हो, कायदा हातात घ्यावं लागेल,
बाबासाहेबांनी कायदा हातात घ्यायचं सांगितलं नाही.
तरी पण आम्ही घेऊ. आता ते दखलच नाही घेत मग आम्ही काय करू?
अच्छा. या आंदोलनात आंबेडकरी समाजातील भगिनी सहभागी झाल्या असून यांचे रोज या ठिकाणी येऊन त्या बसतात, उपोषण करतात आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने पार्क झालं पाहिजे यासाठी लढा देत आहेत. त्यांचं खरोखर जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. अशा प्रकारच्या या भगिनी रोज येतात आणि या ठिकाणी येऊन बाबासाहेबांचा जो पार्कचा लढा आहे तो तीव्र करण्याचा प्रयत्न करतात. या लढ्याला आंबेडकरी समाजाने साथ द्यावी अशा प्रकारची अपेक्षा त्यांनी केलेली आहे.
रंगले गांजले जीव सारे, दुःख त्यांच्याच वाट्यात सारे. रंगले गांजले जीव सारे, दुःख त्यांच्याच वाट्यात सारे. तूच ते चालविसी अभंगा, बुद्धदेवा बुद्धदेवा तुझी ज्ञान गंगा, मार्ग दावी आम्हाला प्रसंगा बुद्धदेवा. बुद्ध धम्मास संघास आम्ही शरण जातो तुला सर्व प्रेमी. बुद्ध धम्मास संघास आम्ही शरण जातो तुला सर्व प्रेमी. सोडून सर्व गंगा बुद्धदेवा बुद्धदेवा तुझी ज्ञान गंगा, मार्ग दावी आम्हाला प्रसंगा बुद्धदेवा.
जीवनाच्या सुखाला त्या गुणी बोधिसत्वात ज्याची मिळूनी, जीवनाच्या सुखाला त्या गुणी बोधिसत्वात ज्याची मिळूनी, राहुनी मोह माया कुसंगा बुद्ध देवा, बुद्ध देवा, तुझी ज्ञान गंगा, मात द्यावी आम्हाला प्रसंगा. बुद्ध देवा, तुझी ज्ञान गंगा, मात द्यावी आम्हाला प्रसंगा, मात द्यावी आम्हाला प्रसंगा, मात द्यावी आम्हाला प्रसंगा.
अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांचे गीते घेऊन इथल्या आंदोलनकर्त्यांना जागृत करण्याचं काम ह्या भगिनी आपल्या गीताच्या माध्यमातून करताना दिसत आहेत.